मग बाबासाहेबांचं नाव आहे तो संविधानाला कारणीभूत आहे त्याला संपवायला निघालाय बालकमंत्र्यांची फार्मोशी भूट आहे मॅडम माफी मागणार नाही पण बालकमंत्राची भेट ही चुपसा घ्यावी मला मीडियाशी गेलं नाही मॅडम मला सस्पेंड केलं आलोशे गाड्या उठती माती काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख घुसून मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबांना संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये विजय झाला लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहेत समाधान नाही दिली बाबासाहेबांचं नाव आता तरी भाडण्यात येईल मग तरी भाषणात येईल ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग तो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रकार सांगता जो मालक आहे त्याचं नाव भाडणार

पालकमंत्र्यांची माझी मागणार नाही पण पालकमंत्र्यांची मला मीडियाशी केलं नाही मॅडम मला सस्पेंड केला केलं दारूच्या गाड्या उपसील मी माती काम करेल बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबा साहेबांना संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणताही जाती भेट नाही सगळी समानता त्यांनी दिली आहे आमचे काना तुरत होते बाबासाहेबांचं नाव अंतरी भाषणात येईल मागणारी भाषणात येईल ज्या लोकांना लोकशाहीला कारणीभूत त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग जो संविधान